फॉर्म काय? याचं उत्तर पाहिजे का आपल्याला? नकोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी माझं सगळं क्लिअर केलेलं आहे. या बाबतीमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सतरा जिल्ह्यांचं चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता. त्याच्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एन डी व्ही आयचे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत प्रस्ताव मागवावे हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर नऊ जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले आहेत, त्यात परत ॲडिशनल नऊ जिल्हे म्हणजे सतरा प्लस नऊ अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडनं एन डी व्ही आयचे निकष तपासून तो आता जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल.
पीक. अध्यक्ष महोदय, जानेवारी एक जानेवारी ते आपण पाहिलं जे एक जानेवारी ते चोवीस मे पर्यंत एकूण सरकारकडे आलेला आकडा आहे तो आहे दोन लक्ष सत्तर हजार हेक्टरचं नुकसान. याला साधारणतः सातशे कोटीची आवश्यकता होती. तुम्ही मला एवढाच प्रश्न आहे की एक जानेवारी पासून चोवीस मे पर्यंत झालेल्या नुकसानीचा दोन लाख हेक सत्तर हजार हेक्टर शेतीसाठी सातशे कोटीची मदतीची आवश्यकता आहे, ती पाहिजे होती. तुम्ही यांना किती मदत मिळाली, किती दिलात, हे जरा सांगितलं तर बरं होईल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, या शासनाने शेतकऱ्याच्या प्रती आतापर्यंत चांगलीच पावलं उचललेली आहेत. जवळपास पंधरा हजार सहाशे चोपन्न कोटी रुपये आतापर्यंत मंजूर केलेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास तेरा हजार कोटी रुपयाचं वितरण सुद्धा, वाटप सुद्धा झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय की या बाबतीमध्ये आपण विचारलेला स्पेसिफिक जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये एनडीव्हीआय चे निकष लावून मी तुम्हाला स्पष्ट कल्पना दिलेली आहे की जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल, ती सातशे आठो असो किंवा पाचशे असो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, येणार येणार, ऐकून घ्या. बोला चव्हाण साहेब, बोला.